शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणार तहसील कार्यालयावर सात मार्च रोजी दुपारी अकरा वाजेपासून जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने करण्यात आले. लोणार व मेहकर तालुक्यातील शेतकरी यांच्या सोयाबीन कपाशीला योग्य भाव द्या, गारपिटीमुळे मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्या, दुष्काळी अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या, अशा अनेक मुद्द्यांना घेऊन तहसील कार्यालयावर सकाळी अकरा वाजेपासून तीव्र निदर्शने व घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडलाय. आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, लोणार तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजय मोरे, तालुका उपप्रमुख परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नागरे, युवा तालुका अधिकारी जीवन घायाळ यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.